वैष्णवीच्या रूपाने कसपटे कुटुंबियांनी एक मुलगी तर गमावलीच आहे, आता तिचे दहा महिन्यांचे बाळ देखील गमावणार की काय असा प्रश्न उपस्थित होऊ लागलाय. कारण वैष्णवीचे दहा महिन्यांचे बाळ हे कसपटे किंवा हगवणे कुटुंबियांकडे नव्हते, तर एका बंदूकधारी व्यक्तीकडे बाळाला जबरदस्तीने मिळवणाऱ्या व्यक्तीचे नाव निलेश चव्हाण असे होते. त्या इसमाला अटक करण्याऐवजी पोलीस कसपटे कुटुंबियांनाच उडवाउडवीची उत्तरं देऊ लागली असा आरोप वैष्णवीच्या मामांनी केला आहे. पुण्यातील कर्वेनगरमध्ये राहणारा बंदूकधारी निलेश चव्हाण हा नक्की कोण याची अद्याप पक्की खबर हाती लागलेली नसून तो वैष्णवीचे पती शशांक हगवणे याचा मित्र असण्याची शक्यता आहे असा आरोप कसपटे कुटुंबियांनी केला आहे. आत्ताच हाती लागलेल्या बातमीपत्रानुसार वैष्णवीचे बाळ अर्थातच आपली नात आपल्याकडे येण्यासाठी कसपटे कुटुंबियांनी सर्वतोपरी प्रयत्नशील असतानाच एका अज्ञात इसमाने त्यांना फोनद्वारे त्या दहा महिन्याच्या बालकास कसपटे कुटुंबियांना आणून सुपूर्त केले. तो अज्ञात इसम कोण आणि त्यांनी कसपटे कुटुंबियांच्या स्वाधीन त्याला का केले याचा पोलीस प्रशासन तपास करत आहेत. आत्ताच हाती आलेल्या महत्त्वाच्या बातमीपत्रानुसार Vaishnavi Hagavane यांचे मामे सासरे म्हणजेच शशांक हगवणे यांचा मामा पाचशे कोटींच्या घोटाळ्याचा आरोपी असणारे सुपेकर आय जी होते. त्यांच्याकडून पोलीस प्रशासनावर दबाव आणला जात आहे असा दावा अंजली दमानिया यांनी केलेला आहे. या घडलेल्या दुर्दैवी प्रकारानंतर अजूनही हुंडा देणे आणि हुंडा घेणे हे प्रकार समाजात चालूच आहेत हे उघडकीस आले आहे. अजूनही समाजात स्त्रियांवर अत्याचार होत आहेत आणि या स्त्रिया सहन करून आत्महत्येपर्यंत पोहोचत आहेत. अजूनही समाजात स्त्रियांना दुय्यम समजून अशा प्रकारची वागणूक दिली जात आहे. अजूनही कौटुंबिक हिंसाचार करणारी सासरची मंडळी समाजात आहेत का आणि ती मोकाट सुटली आहेत? आणि या सगळ्या प्रकारावर पोलीस प्रशासन शांत का? Vaishnavi हगवणेच्या आत्महत्येला जबाबदार असणाऱ्यांना शासन शिक्षा देणार की नाही? या प्रकरणासंदर्भात पुढे काय घडते आणि कशा प्रकारे न्याय होतो या सगळ्याचा पाठपुरवठा news Marathi twenty four by seven करणार आणि खऱ्या बातमीसह पुन्हा आपल्या भेटीला येणार.